हॅलो, नमस्कार. मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये. तर आज मी बाजारात आली होती आणि बघा, लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. त्यासाठी बघा बाजारपेठा किती सज्ज झालेल्या आहेत. सगळ्या प्रकारच्या वस्तू लागणाऱ्या आपल्याला गणपती बाप्पांसाठी इथे बघायला मिळाला. बघा इथे तोरण, दारांचे तोरण किती छान आहेत. आणि साईडला तर इथे आपण दरवाजाला आजूबाजूला ज्या माळा लावतो ना, त्यासुद्धा एकदम छान आणि खूप प्रकारच्या आल्या होतात, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आल्या होतात. आपल्याला जसं आवडेल त्याप्रमाणे इथे आपण घेऊ शकता. बघा मी तुम्हाला एक एक करून दाखवते किती छान माळा आहेत. मला तर खूप आवडल्या होत्या. बघा इथे बाजारात म्हणजे आता गणपती बाप्पा येणार आहेत, तर म्हणजे गणपती बाप्पांना काय काय आवडतं, काय काय वस्तू लागणार आहेत त्यांच्यासाठी, तर सर्व आहेत इथे. बघा फेटे किती सुंदर होते मूर्तींना लावण्यासाठी. नंतर हे वरती शेले होते, फेटे तर खूपच सुंदर होते बघा. आणि हे आसनावर टाकण्याचे वस्त्र पण होते. हा किती सुंदर आहे बघा, कॉस्टली पण होते तेवढेच. आणि साईडला बघा हे वस्त्र पण होते पाटावर मांडायचे, खूप छान होते. मुकुट तर खूपच प्रकारचे होते. नंतर इथे खाली गणपती बाप्पांच्यासाठी मोदक लागतात, नंतर पाट लागतो, परत जे छोटे छोटे दागिने लागतात ते सुद्धा होते. तुम्हाला मी दाखवते परत एकदा व्यवस्थित. बघा हे बघा गणपती बाप्पांसाठी हे बघा, हे त्यांचं त्रिशूळ वगैरे आहेत, हे चक्र वगैरे आहे. इथे बघा छोटेसे मूषक पण आहेत. नंतर अजून छोटे छोटे गणपती बाप्पा असे त्यांना मुकुट पण होते. आणि हे बघा हत्ती दिसत असेल तुम्हाला, गजराज छोटासा. आणि हे बघा इकडे मूषक आहेत. खूप सुंदर होतं, मला तर खूप आवडलं. तर आजचा मिनी व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ओके.